नमस्कार मित्रांनो, आजच्या जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक हा इस्रो अर्थात Indian Space Research and Organisation Centre आहे. तर भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो ही भारताची राष्ट्रीय संशोधन आणि विकास संस्था आहे. ही संस्था पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत् एकोणसत्तर रोजी स्थापना झाली आणि त्याचे मुख्यालय बँगलोर, भारत येथे आहे. इस्रो ही जगातील सर्वात वेगाने विकसित होणारी संस्थांपैकी एक आहे. एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये स्थापना झाल्यापासून इस्रोने अनेक महत्त्वपूर्ण मोहिमा पूर्ण केल्या आहेत. इस्रोने भूस्थिर उपग्रह, उपग्रह प्रसारण उपग्रह, हवामानशास्त्रीय उपग्रह आणि अंतराळयान यासह विविध प्रकारचे उपग्रह विकसित केले आहेत. इस्रोने Rohini, INSAT, G S L V आणि चंद्रयान यासह अनेक यशस्वी अंतराळ मोहिमा पूर्ण केल्या आहेत. इस्रोने अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये इस्रोने प्रथम भूस्थिर उपग्रह आर्यभट्ट प्रक्षेपित केले. एकोणावीसशे ऐंशीमध्ये इस्रोने प्रथम उपग्रह प्रसारण उपग्रह इनसॅट डॅश वन ए प्र प्रक्षेपित केले. इस्रो ही भारताच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण संस्था आहे. इस्रोच्या या यशामुळे भारताला अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात एक प्रमुख शक्ती म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, ही होती इस्रोबद्दल थोडक्यात माहिती. धन्यवाद.